पण Exercise आणि Exertion असे दोन वेगळे शब्द आहेत. त्याच्यात खूप जमीन आसमानाचं अंतर आहे. Exercise तुम्ही जो करता तो नियमित असतो, कंट्रोल्ड असतो आणि तुमच्या ताकदीच्या मर्यादेत असतो. आणि Exertion हे काही नियमित नसतं. एखाद दिवशी तुम्हाला बस नाही आली, मग तुम्ही ऑफिसपर्यंत चालत जाता, मग त्या दिवशी तुमचं खूपच होतं. एखाद दिवशी काय बस येते पण उभं राहून जायला लागतं. असं वेगवेगळ्या असू शकतात गोष्टी आणि ते तुमच्या ताकदीच्या बाहेर असतं. व्यायाम असतो तो तुम्ही इच्छेने केलेला असतो. Exertion हे कधी इच्छेने कोणी करत नाही, अनिच्छेने असतं. तर एक्झर्शनमध्ये शरीराची झीज होत असते आणि एक्झरसाईजमध्ये शरीर जे आहे ते बिल्टअप होत असतं. हा याच्यामध्ये दोन्हीमध्ये खूप मोठा फरक आहे. तर त्यामुळे मी रोज एवढं माझं काम होतंच, म्हणजे व्यायाम माझा आपोआप होतोच आहे असं कधी आपण म्हणू नये. उलट जास्त काम होत असेल तर उलट जी झीज होतीये जास्त ती भरून काढण्यासाठी व्यायाम करण्याची जास्त गरज आहे.